हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार पाबळे सर, बोला ना.
काय चालू आहे साहेब?
काय नाही, हेच आपलं वेदरशी रिगार्डिंग मेट्रोकॉमचं काम चालू आहे, बोला ना.
हा साहेब, कसं आहे हवामान संदर्भातील थोडक्यात अंदाज? आज 19 जुलै, संध्याकाळचे दुपारचे 4 वाजू लागले.
आता सध्या राज्याचं चित्र पाहिलं तर वातावरण थंड, काही ठिकाणी कोलंबस आणि निम्रोस्टेटस नावांच्या ढगांची निर्मिती होते, पण अल्ट्रा सिरस आणि सेक्टोकोलंबस ढगांची निर्मिती महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल कमी असल्यामुळे पाहायला मिळत नाही, अकोला, अमरावती वगळता.
हो हो.
कारण की राज्यातल्या या वातावरणाचा प्रादुर्भाव आणि MGO म्हणजे मेडम ज्युलीचा जो प्रादुर्भाव आहे तो आता भारत ओलांडून पलीकडच्या पॅसिफिक महासागराकडे तो जात आहे. म्हणजे जे आतापर्यंत हे वातावरण होतं हे अल्निनोचं नव्हतं, लानिनाचं नव्हतं किंवा कुठल्याही लो प्रेशरचं नव्हतं. हे MGO positive दुसऱ्या फेजमधून तिसऱ्या फेजमध्ये ट्रान्सफर होत असताना जे झालेला बदल जो आहे तो आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळालेला आहे. तर त्यानंतर अल्ट्रा सिरसची निर्मिती काही भागात होण्याची चान्स आहे, तो म्हणजे साक्री परिसर आणि नंदुरबारच्या दक्षिण आणि साक्रीचा पश्चिम भागामध्ये इकडे जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही ठिकाणी या काळामध्ये होऊ शकतो. पण महाराष्ट्रामध्ये आजच्या 19 जुलैला काही ठिकाणी संततधार, त्यामध्ये बीड जिल्हा, जालन्यामध्ये घनसावंगी, अंबड, शहागड पट्टा, त्यामध्ये पुणे परिसर सुद्धा आहे, पण दक्षिणेकडील भाग तो असणार आहे. नाशिकमध्ये नेहमीप्रमाणे वारे जोराने वाहतील आणि हलक्या सरी, बारीक चिलट्यासारखे थेंब. संभाजीनगरचं चित्र पाहायला गेलं तर पाऊस हा ढगांचा असणार आहे, पण ढग कुठेतरी धारा उतरताना दिसतील, कुठेतरी सटकार पडेल पेंडवलचं, पैठण वगैरे गंगापूर भागामध्ये, कन्नड सिल्लोड भागामध्ये कंडिशन पाहायला मिळणार आहे. भोकरदन, जाफराबाद, सोयगाव, पाचोराची कंडिशन पाहायला गेली तर एक सेम प्रकारे आहे, पण सोयगावमध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडेल, पण तो काही सर्वदूर नाहीये. पण भोकरदन जाफराबादच्या रडारवरती संध्याकाळच्या वेळेला रिमझिम पावसाची शक्यता स्पष्ट मॉडेलनुसार जाणवते. दिवसभर वातावरण जर थंड असेल तर रात्रीचा पाऊस त्या भागामध्ये शक्यता कमी राहील. त्यानंतर चित्र स्पष्ट होतंय नांदेडचं, परभणीचं आणि परभणीचं या तिन्ही जिल्ह्यांचं वातावरण सेम कंडिशनमध्ये आहे. म्हणजे पश्चिमेकडून येणारे, धाराशिवकडून येणाऱ्या ढगांची जी निर्मिती आहे ती परभणी जिल्ह्यामध्ये, तसेच लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव पट्ट्यामध्ये आणि नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव पाहायला मिळेल. पण नांदेडचा दक्षिणेकडील भाग, पूर्णा, गंगाखेड, मानवत, सेलू या भागाकडेचा जोर जास्त राहील. पण जोर हा फक्त मोजक्याच गावांना राहील, आजूबाजूच्या गाव नुसतं ते ढग पाहताना किंवा पाऊस पडताना ते पाहतील, अशी कंडिशन महाराष्ट्रातल्या या वातावरणाची आजची होती. तर उद्याचा जो प्रादुर्भाव आहे तो जरा बऱ्यापैकी सुधारणार आहे. यामध्ये काही जिल्ह्यांना गुड न्यूज असणार आहे, पण काही जिल्ह्यांना बॅड न्यूज असणार आहे. बॅड न्यूज म्हणजे फक्त फुगारे आणि हलक्या सरी. तर त्यामध्ये नाशिक जिल्हा पुन्हा एकदा वातावरण तर खूप निर्मित होईल, कारण की आपण लाईव्ह मध्ये पण या गोष्टी सांगितलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर, निफाड, देवळा, येवला परिसर, सटाणा परिसर आणि इगतपुरी परिसरात जर बघायला गेलं तर इगतपुरीची कंडिशन हलक्या सरींची आहे, पण थोडासा चांगला बदल उद्या संध्याकाळपर्यंत 20 तारखेला या नाशिक शहराचा देखील पाहायला मिळतोय. जळगावमध्ये दक्षिण भागामध्ये आणि धुळ्याच्या पूर्व भागामध्ये दक्षिण भागामध्ये जोर मात्र उद्या वाढणार आहे. भोकरदन तालुक्याचा सुद्धा काही ठिकाणी उद्यापासून 3 दिवसात चांगला जोर वाढणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना यामध्ये मध्यम ते स्वरूपाचा पाऊस होणार आहे. बुलढाण्यातही ओसरलेला पाऊस उद्या थोडा जागृत होतोय आणि नांदेड, हिंगोली, वाशिम या परिसराकडे थोडा जोर हा 21 जुलैपासून चांगला वाढणार आहे. गुड न्यूज हिंगोली आणि वाशिम, अकोला, अमरावतीला दिनांक 22, 23, 24 या काळामध्ये सर्व तालुक्यांना जोरदार पाऊस पण भाग बदलत असणार आहे.
मला साहेब आता समज बाकीच्या हवामान तज्ञांनी ऑगस्टमध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे पाऊस सांगितलेला आहे, तर तुमचं काय माहिती साहेब ऑगस्टमध्ये पाऊस कसा राहील नेमकं?
कसं आहे सर, आपण ह्या गोष्टीबद्दल 25 जुलैला भाकीत करणार आहोतच, या बाबतीतही आपण ते बोललेलो आहे.
हो हो.
हा, तर ह्या बाबतीमध्ये बोललेलं आहे की आपण 25 जुलैला करणार आहोत की खंड जो आहे, आणि दरवर्षी आपण खंडाची तीव्रता सांगत असतो, पण मागील 2022 मध्ये आपली फारशी गेल्या वर्षी 2023 चा खंड आपण महाराष्ट्राला दाखवून दिला, त्यापासून शेतकऱ्यांचा विश्वास सुद्धा तोडकर हवामान अंदाज केंद्रावरती बसलेला आहे. खंडाचं केंद्रबिंदू असता या महिन्याचं
त्याचमुळे म्हणलं साहेबांसोबत, कारण की गेल्या वर्षी तुम्ही सांगितल्याप्रमाणे ऑगस्टमध्ये चांगल्या प्रकारे मोठा खंड पडला होता. तुम्ही सांगितलं होतं की ऑगस्टमध्ये खंड,
खंडाचं केंद्रबिंदू आहे ऑगस्ट महिना.
हो तेच म्हणायचं होतं. ओके, धन्यवाद साहेब.
हा, आणि 11 ऑगस्ट पासून खंड स्टार्ट होईल, ते 7-8 सप्टेंबर पर्यंत खंड खंडाची 25 प्रयत्न करेल.
ओके ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.